दीदी कुठे? दीदी गेली का कुठे? इकडून निघाली.
आहे का?
रॅट रॅट पिशवी घ्या नाही का बरं?
बरणी आहे का?
या ठिकाणी
एवढा आहे.
रॅट आहे, रॅटचा प्रकार.
बारीक.
आपण या ठिकाणी आलो होतो कॉल करायला. या पोत्याच्या मागे एक रॅट, स्नेक, बेबी रॅट.
ह्यात बसेल का?
अवस्थेत आहे. कशाचे आहे?
मीठ असेल.
मिठा पिठाचा असं काय करते? काय आधी काय केली नाही. बघते आता ते.
जुई.
दिदूबाई कुठे गेली बघायला पाहिजे.
या ठिकाणी बघू शकता आपण एक बेबी रॅट, दहा मिनिट पिल्लो.
दोन आहेत का?
ए ग- ताई, धरला होती. ए दीदी वर ये गच्चीवर.
अयो, बरंच मोठा आहे ना तो.
बराच मोठा आहे की.
पण सापच आहे ना, सापच आहे ना मग.
दहा मिनिट.
कसं ते सापच आहे ना, धामी नाही, धामी नाही, पिवळी नाहीये.
हो,
दहा मिनिट.
नाही सापच आहे ना.
साप आहे आपल्या. हा. त्यांना पाहिजे होता डबा त्याला.
त्याचं टोकन कुठे आहे?
आपली तिकडे पाट्या बघते.
छिद्रपाडा आहे काय?
काढ काढ.
कोणाला दिसला साप पाहिजे
मला गेले गेली होती बाहेरून आलते मी मुलीला सोडून, तर बघितलं मी.
कसं काय? कशात? हां हां काय नाही, हे बिनविषारी जाती साप आहे, नागरिक नाही आहे.
असं आहे का?
दहा मिनिट दहा मिनिट पिल्लं आहे ते बारकं.
नमस्कार फ्रेंड्स, आपण आताच हा पकडलेला रॅट स्नेक धामण जातीचा साप या ठिकाणी सोड सोडायला आलो. तर एकंदर या ठिकाणी साप सोडायला आला असताना आपण एका ठिकाणी परिस्थिती बघितली. या ठिकाणी सगळं प्लास्टिक प्लास्टिक दिसलं आपल्याला. जरी शासनाने प्लास्टिक बंदी घोषित केली असली तरी गावातील सगळं प्लास्टिक या ठिकाणी तुम्हाला दिसते. या प्लास्टिकमुळे आणि इथे एक काही जनावरं आहेत आणि या ठिकाणी एक शेळ्या आणि गाई म्हशी या सुद्धा येत असतात. चुकून ते प्लास्टिक खाद्य समजून खात असतात. आपण बघू शकता या ठिकाणी ते दोन तीन डुक्कर आहेत चरतात सगळीकडे आणि सगळीकडे तुम्हाला प्लास्टिक प्लास्टिक दिसतं. या इकडे पण बघा तुम्ही, या ठिकाणी पूर्ण प्लास्टिक आहे. अशा पद्धतीनं जर प्लास्टिक तिथं आढळत असेल तर मुख्य जनावरांचा नक्कीच जीव जाणार. थोडा ते आपण या ठिकाणी साप सोडण्यासाठी आलो. विषारी साप हे मानव वस्तीपासून थोडे लांब सोडत असते आणि बिनविषारी साप हे आपल्याच परिसरात असावेत, यासाठी हे जिथं पकडले त्याच एरियात आपण सोडत असतो साप हे. आपण बघा हे धामण या ठिकाणी बघू शकता, धामण जातीचा बेबी आहे. या ठिकाणी याला इथं रिलीज करतो. धन्यवाद. ठीक आहे, बंद कर बंद कर.